राजकारणातील विपरीत परिस्थितीवर मात करण्यात ज्या नेत्यांचा हातखंडा आहे त्या ज्येष्ठ नेते sharad pawar यांचं नाव अग्रस्थानी आहे. राजकारण हा शक्यतांचा खेळ असतो. राजकारणात कुणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. ज्याला हे कळते तो हार मानत नाही. चौऱ्याऐंशी वर्षाचे sharad pawar आज ज्या पद्धतीने राजकारणात सक्रिय आहेत त्यापासून नवोदित राजकारण्यांना बरंच काही शिकता येण्यासारखं. विरोधकांना पूर्णपणे बेदखल केले गेलेल्या या काळात sharad pawar यांनी मात्र आज सत्ताधाऱ्यांना घाम फोडलाय. sharad pawar यांच्या जागी आणखी एखादा नेता असता तर त्यांनी कदाचित कधीच पराभव पत्करला असता. sharad pawar यांचे जुने सहकारी vijaysinh mohite patil हे या संकटाच्या काळात sharad pawar यांच्यासोबत आलेले आहेत. विजयदादा हे येत्या बारा जून रोजी वयाची ऐंशी वर्ष पूर्ण करणार आहे. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. दोन हजार एकोणीसच्या राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीत sharad pawar यांनी जी भूमिका वठवली होती अगदी तशीच भूमिका या निवडणुकीतही पवारांच्या वाट्याला आली. त्या निवडणुकीच्या आधीही शरद पवारांच्या अनेक दिग्गज शिलेदारांनी त्यांची साथ सोडली होती. या निवडणुकीत तर चित्र पूर्णपणे वेगळे आहे. त्यांच्या पक्षाचे दोन तुकडे करण्यात आले आहेत, पण ते पुन्हा खंबीरपणे उभे राहिले आहेत. राज्य देशातील अनेक नेत्यांनी ईडी समोर कशी नांगी टाकली हे जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलंय. त्याच ईडीला sharad pawar यांनी घाम फोडला होता. त्यांचा पक्ष फुटला असला तरी काही दुरावलेले दिग्गज नेते मात्र पुन्हा त्यांच्यासोबत येत आहेत. यात akluj च्या vijaysinh mohite patil हे प्रमुख नाव आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून मोहिते कुटुंबियांच्या सहकार्याशिवाय उमेदवार निवडून येऊ शकत नाही असं सांगितलं जातं. भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटलांच्या या ताकदीकडे दुर्लक्ष करून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी दिली. mohite patil यांचा निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होता. हा प्रश्न मोहिते पाटलांच्या प्रतिष्ठेचा बनला आणि dhairyasheel mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतरही sharad pawar यांनी माढा मतदारसंघात बेरजेचं राजकारण सुरूच ठेवलं. त्याचा परिणाम मराठवाड्यातील धाराशिव लोकसभा मतदारसंघावरही होण्याची शक्यता निर्माण झाली. माळशिरसमधील mohite patil यांचे कट्टर विरोधक उत्तम जानकर हेही आता त्यांच्यासोबत आले आहेत. माढा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारीसाठी जानकरी इच्छुक असल्याची चर्चा होती. त्यामुळे जानकरी नाराज होते आणि ते sharad pawar यांना भेटले होते. किमान हे डॅमेज तरी कंट्रोल करता येतं का हे पाहण्यासाठी फडणवीस यांनी खास विमान पाठवून जानकर यांना बोलावून घेतलं होतं. मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. उत्तम जानकर यांनी आता dhairyasheel mohite patil यांना पाठिंबा जाहीर केलाय. या सगळ्या घडामोडींचा अंदाज आल्यामुळेच सोलापूरची जागा भाजपसाठी कठीण आणि माढ्याची जागा जरा जास्तच कठीण आहे असं वक्तव्य एका मंत्र्यांनी केलं.
sharad pawar संपले अशी हाकाटी सातत्यानं पेटणाऱ्या भाजप नेत्यांसाठी ही मोठी चपराक समजली जात आहे. मोहिते पाटलांनी त्यांच्या शिवरत्न बंगल्यावर sharad pawar आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी स्नेहभोजन आयोजित केलं होतं. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी चांगला संदेश गेला. यानंतर त्यांनी माजी मंत्री बार्शीचे माजी आमदार दिलीप सोपल यांची बार्शीला जाऊन त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. बार्शीचं राजकारण हे दिलीप सोपल आणि आमदार राजेंद्र राऊत या दोन नेत्यांभोवतीच फिरत असतं. आमदार राऊत हे महायुतीसोबत आहेत. बार्शी विधानसभा मतदारसंघाचा समावेश उस्मानाबाद अर्थात धाराशिव लोकसभा मतदारसंघात आहे. mohite patil यांनी सोपल यांची भेट घेतल्यामुळे आता ते महाविकास आघाडीतील शिवसेनेचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना मदत करतील हे राजकीय वर्तुळात निश्चित मानलं जात आहे. बार्शी येथून akluj ला येताना विजयसिंह मोहिते पाटील यांनी अनगर तालुका मोहोळ येथे जाऊन माजी आमदार सोलापूर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष राजन पाटील यांची भेट घेतली. राजन पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवार गटात आहेत. अजितदादांच्या एका जवळच्या कार्यकर्त्याकडून राजन पाटील यांच्या मागे प्रचंड आरोप करण्यात आले आहे. विजयसिंहांची भेट कौटुंबिक होती असे सांगितलं जात आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा समावेश सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे. या मतदारसंघातून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. sharad pawar, विजयसिंह मोहिते पाटील यांच्या या बेरजेच्या राजकारणामुळे माढा सोलापूरसह उस्मानाबाद अर्थात धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना नक्कीच धडकी भरलेली असणार. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.